Good morning, class.
Good morning, sir.
Look, listen and learn. पहा, ऐका आणि शिका. Watch this in English 3. Say after me. हा, repeat after me. Ladder.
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 Lock.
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 Leaf.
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 Lemon.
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 कोणत्या अक्षराने सुरू झाले ते शब्द?
L.
Very good. Hat.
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 Horse.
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 Hen.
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 Hut.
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 कोणत्या अक्षराने सुरू झाले ते शब्द? Very good. Rabbit.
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 Rose.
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 Ribbon.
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 Rocket.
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 कोणत्या अक्षराने सुरू झाले ते शब्द?
र.
र. Sack.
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 Sun.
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 Saucer.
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 Sickle.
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 कोणत्या अक्षराने सुरू झाले शब्द?
S.
स. स ध्वनी, स आवाज, स न सुरू झाले शब्द आहे. Listen and find the correct picture. ऐका आणि योग्य चित्र शोधा. ओके, बघा. Leela has a lemon and a leaf. Leela has a lemon and leaf. कुठे आहे चित्र हे या चारीमध्ये? कुठं आहे सांगा भाऊ.
L.
Leela has a lemon and leaf. लीलाच्या जवळ लेमन आहे आणि लीफ आहे.
दुसरा नंबर.
हा, सेकंड नंबरला इथं या कॉर्नरला, या कोपऱ्यामध्ये लीला दिसते, तिच्याजवळ लीफ अँड लेमन दिसतोय ना. आता दुसरं वाक्य वाचतो. Hemant has a hen and hat. Hemant has a hen and hat. कुठे आहे? फर्स्टलाच आहे. हेमंत तिथंच आहे, त्याच्याजवळ हॅट पण आहे आणि हेन पण आहे. Rashid has a ribbon and a rose. रशीदच्या जवळ काय आहे? Ribbon and rose. कुठे आहे रशीद रे?
चौथा.
लास्ट नंबर आहे की नाही, फोर नंबरला. हा Rashid. Rashid has a ribbon and rose. Sonabai has a sack and a sickle. सोनाबाईच्या जवळ काय आहे? सोनाबाई सॅक अँड सिकल. कुठे आहे सोनाबाई?
तिसरा.
हा, या बाजूला दिसते सोनाबाई. त्याच्याजवळ सिकल, सिकल म्हणजे विळा आहे की नाही, तो घेतलेला आहे. आणि सॅक म्हणजे एक पिशवी आहे, बॅग आहे, ती घेऊन ती चाललेली आहे. ओके, ध्यानात ठेवायचं हे.